साटलोटं गोष्ट लग्नाची भाग पंचेचाळीस. अबोली तिच्या रूममध्ये आली तेव्हा अग्नेय तयार होऊन निघाला होता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती त्याला पाठीमागून मिठी मारत म्हणाली. हं, तो म्हणाला. आपली ॲनिव्हर्सरी ज ॲनिव्हर्सरी जवळ आली आहे आणि दादा वहिनीच्या कोर्टाचा निकालसुद्धा. ती गंभीर आवाजात म्हणाली तसं त्याने तिला पुढं घेतलं. जे होईल ते त्यांच्या नशिबावर सोड. तो म्हणाला तसा तिला राग आला. असं कसं बोलू शकता तुम्ही? जीविका बहीण आहे तुमची. आपल्या बहिणीविषयी तुम्हाला काहीच वाटत नाही का? त्यांच्यामध्ये सगळं ठीक व्हावं म्हणून तुम्ही कधी स्वतःहून पुढाकार घेतला नाही. फक्त आपल्या दोघांचा विचार केला. त्यांचा विचार कोणीच करत नाही. अबोली चिडली होती. बोलत जरी असली तरी ती एक एक दिवस मोजत होती. त्यांचा डिवोर्स झाला तर तिला ही गोष्ट आतल्या आत खात होती. मग मी काय करू? तो म्हणाला तशी ती अजून चिडली. बहीण आहे ना तुमची? लहानपणापासून ओळखता ना तुम्ही तिला? मग तिला असं कसं समजून सांगायचं हे सुद्धा मी सांगू का? इतके हुशार आहात, प्रत्येक डील सक्सेस करतात आणि इथे बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे ते नाही दिसत का तुम्हाला? ते तुम्ही सुरळीत नाही करू शकत का? ती म्हणाली तसं त्याने तिला जवळ घेतलं. माझ्यावर विश्वास ठेव, सगळं ठीक होईल आणि जीविकाची काळजी मलाही आहे. तिचं आयुष्य उद्ध्वस्त नाही होऊ देणार. तो तिला मिठीत घेऊन म्हणाला. काहीच दिवस बाकी आहे फक्त डिवोर्स होण्यासाठी. तिचा गळा भरून आला. सगळं ठीक होईल, तो म्हणाला. तो बोलत जरी नसला तरी जीविकासाठी त्याचे प्रयत्न चालू होते. फक्त यांचा मार्ग वेगळा आणि त्याचा मार्ग वेगळा होता. जीविका, काय विचार केला तू? आता थोडे दिवस बाकी आहेत. त्यानंतर तू आणि दीपक कायमचे वेगळे व्हाल. आत्तापर्यंत तू हट्टाने निर्णय घेतले. आता शांतपणे विचार करून बघ. खरंच या डिवोर्स घेण्यामागे दीपकची चूक होती? अग्नेय म्हणाला. त्याने जीविकाला भेटायला बोलावलं होतं. आता विचार करून काय फायदा दादा? दीपकने त्याची दुसरी लाईफ पार्टनर शोधली आहे, ती म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर दुःख होतं. अजूनही वेळ गेलेली नाहीये. सगळं ठीक होऊ शकतं जर तू मनात आणलं तर. तू दीपकचं पहिलं प्रेम आहे. तू जर त्याच्याकडे परत गेली तर तो परत तुझ्याकडे येईल. कारण त्याने तुझ्यावर खरं प्रेम केलं आहे. फक्त तू तुझ्या हाताने हे गमवायला लागली आहे. अजूनही वेळ आहे. आपलं परत प्रेम परत मिळव. अग्नेय तिला शांतपणे समजावून सांगत होता.
तो नाही माझ्याकडे परत येणार. तो आणि काजल लग्न करणार आहे. घरातल्यांना काजल पसंत आहे. तिच्या डोळ्यात पाणी आलं. अग्नेयने तिचा हात हातात घेतला. जीविका, आपण प्रेम मिळवण्यासाठी थोडा प्रयत्न कर. मी आहे तुझ्यासोबत. तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. आज पहिल्यांदा तिचा दादा तिच्या बाजूने उभा होता. तुला आज अचानक माझी काळजी का वाटायला लागली? तिला रडू यायला लागलं. तसं त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ घेतलं. मला नेहमी तुझी काळजी वाटायची. आजही वाटते आणि पुढेही वाटणार. फक्त तेव्हा तू रागात होती म्हणून तुला सगळे तुझ्या विरोधात वाटत होते. आज तू शांत डोक्याने विचार करत आहे म्हणून तुला असं वाटत आहे की आज तुझा विचार करत आहे. पण तसं नाही. तुला दुःखात बघून मला आनंद होत असेल असं वाटतं का तुला? तर तसं अजिबात नाही आहे. तो तिला प्रेमाने बोलला तसं तिला रडू फुटलं. I am sorry. मी खूप चुकीचं वागत होते. माझ्यामुळे सगळ्यांना त्रास सहन करावा लागला. ती रडत म्हणाली. तुला तुझी चूक कळाली हेच बस झालं. आणि अजूनही सगळे तुझ्यावर तितकंच प्रेम करतात जितकं आधी करायचे. तो तिचे डोळे पुसत म्हणाला. दीपक माझ्याकडे परत येईल का? तो आधीसारखं माझ्यावर तितकंच प्रेम करेल का? ती म्हणाली. तो तुझ्याकडे नक्की परत येईल, त्यासाठी मी सांगेन ते कर. अग्नेय म्हणाला तसं तिने हो म्हटलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे. रात्री अबोली अग्नेयला उठवत होती. तिचे कपडे रक्ताने भरले होते. त्यामुळे ती खूप घाबरली होती. तिला झोपेतच थोडं ओलं वाटायला लागलं म्हणून तिला जाग आली आणि तिने बघितलं तर तिचा ड्रेस, खाली बेड रक्ताने भरलेला होता. काय झालं? अग्नेय पण लगेच उठला आणि त्याने लाईट चालू केले तर अबोलीचा घाबरलेला चेहरा बघितला. तसं त्याचं पण लक्ष तिच्या रक्ताने भरलेल्या कपड्यांकडे गेलं. तसा तोही घाबरला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हे काय झालं? आपलं बाळ? तिने तर रडायला सुरुवात केली. अग्नेय पण घाबरला होता, पण तिला आत्ता हिंमत देणं गरजेचं होतं. मी अनिशाला फोन करतो. तिला बोलावून घेतो. तू काळजी करू नको, काही होणार नाही. त्याने पटकन त्याचा मोबाईल घेतला आणि अनिशाला कॉल केला. हॅलो अनिशा, लवकरात लवकर घरी ये. त्याचा कॉल जाताच अनिशाने फोन उचलला होता. ती एका एक ऑपरेशन करून घरीच निघाली होती. पण मध्येच अग्नेयचा फोन आल्यामुळे ती त्यांच्या घरी निघाली. आपलं बाळ ठीक असेल ना? हे काय झालं आहे? अबोलीने परत रडायला सुरुवात केली होती.
अबोली, प्लीज तू घाबरू नको, काही होणार नाही. आधी आपण हे कपडे चेंज करूया. त्याने तिला उचलून घेतलं आणि बाथरूममध्ये नेलं. तो स्वतः तिचे कपडे चेंज करायला तिची मदत करत होता. पण तिचं अंग भीतीने थरथरत होतं. आपल्याला असं अचानक अंगावर का जायला लागलं म्हणून ती खूप घाबरली होती. अग्नेयने तिचे कपडे चेंज करून परत तिला बेडवर अलगद आणून झोपवलं आणि घरच्यांना उठवलं. सगळेजण पटापट उठून अबोलीकडे आले. अबोली रडत होती. रंजना यांनी पटकन तिला जवळ घेतलं. गौरव बाहेर जाऊन अनिशाला आत घेऊन आला. तिला चेक करेपर्यंत सगळेजण बाहेर जाऊन उभे राहिले. आता मध्ये फक्त रंजना आणि प्रमिला थांबल्या. काय झालं आहे अनिशा? आणि असं अचानक अबोलीच्या अंगावर का जायला लागलं? रंजना पण घाबरल्या होत्या. अबोली तर श्वास धरून बसलेली होती. अबोली, मी तुला सांगितलं होतं शांत राहण्याचा प्रयत्न कर, उगाच चिडचिडेपणा करू नको. तू आज कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेतलं होतं का? किंवा तू जोरात चालणं वगैरे केलं होतं का? अनिशा म्हणाली तसं अबोलीला आठवलं की ती रागाच्या भरात रूममध्ये इकडून तिकडून फेऱ्या मारत होती. दीपक आणि जीविकाच्या काळजीने ती स्वतःला विसरली होती. अबोलीने खाली मान घातली तशी अनिशा समजून गेली. अबोली, तुला लास्ट वॉर्निंग आहे, स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न कर. आत्ता थोड्यावरून निभावलं आहे, पण अशी चूक पुन्हा करू नको. चालताना हळू चालत जा. हे बघ, तुझा गर्भ नाजूक आहे, त्यामुळे खूप काळजी घ्यावी लागेल. अनिशा म्हणाली तशी ती हो म्हणाली. काकू, तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगणं गरजेचं आहे. अबोलीजवळ कोणतंही टेन्शन घेऊन येऊ नका किंवा तिला कोणतंही टेन्शन देऊ नका. अनिशाने रंजना यांना सांगितलं. अगं, आम्ही सगळे तिची खूप काळजी घेतो, पण मुळातच तिचा स्वभाव आगाऊ आहे, त्यामुळे ती थोडाफार चिडचिडेपणा करते, रंजना म्हणाल्या. अबोली, हा चिडचिडेपणा कमी कर आणि महत्त्वाचं, चालताना जपून चालत जा आणि नेहमी कोणाचा तरी हात धरूनच चालत जा, म्हणजे त्यांच्यामुळे तू हळू चालशील. कारण तू नादात असली तर तुला चालण्याचा स्पीड कळत नाही. अनिशासोबत अनिशा अबोलीसोबत थोडंफार बोलून बाहेर आली. तिने अग्नेयला थोडं बाजूला घेऊन महत्त्वाचं बोलायचं आहे असं सांगितलं. बाकी सगळे अबोलीकडे गेले. अग्नेय आणि अनिशा बाहेर आले. अनिशा, सगळं ठीक आहे ना? अचानक रक्त कसं यायला लागलं? अग्नेय पण खूप घाबरलेला होता.
अग्नी, अबोलीच्या वयाप्रमाणे ती खूप लवकर प्रेग्नेंट राहिली आहे. त्यामुळे तिचं शरीर नाजूक आहे. बऱ्याचशा गोष्टी तिला कळत नाही. त्यामुळे तू तिला नीट समजावून सांग. प्रेमाने सांगत जा आणि तिची हवी ती तितकी काळजी घेत जा. तिचा गर्भ नाजूक आहे. ती जर अशी चिडचिडेपणा करत राहिली किंवा जपून चालली नाही तर मग मात्र आपण बाळाला गमावून बसू. अनिशा म्हणाली तसा त्याने डोक्याला हात लावला. खरं तर ही चूक झाल्यानंतर त्याच्या लक्षात आलं होतं की भावनेच्या भरात तो चूक करून बसला होता. त्यावेळेस जर त्याने निर्णय घेतला असता तर अबोलीला हा त्रास सहन करावा लागला नसता. अजून तिचं तितकं वयही नव्हतं. पण जेव्हा त्याने ही गुड न्यूज ऐकली तेव्हा तो आनंदाच्या भरात अबोलीचं वय विसरून गेला होता. मी खरंच खूप मोठी चूक केली आहे. इतक्या लवकर बाळाचा निर्णय घ्यायला नको होता. त्यावेळेस मी सारासार विवेकबुद्धी हरवून बसलो होतो. फक्त बाळाचा आनंद तेवढा माझ्या डोक्यात होता. पण आता कुठेतरी वाटते की मी चूक केली. थांबायला हवं होतं. मी स्वतः या सगळ्यांची काळजी घ्यायला हवी होती. अग्नेय उदासपणाने म्हणाला तसं अनिशाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आता जे झालं ते झालं. पण इथून पुढे तिच्यावर खूप लक्ष ठेवावं लागेल. तिला तिच्या बाळाची काळजी आहे, पण तिचा स्वभाव कधीकधी आड येतो. त्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तसं मी आता तिला समजावलं आहे आणि तीही तितकी हुशारही आहे. ती नक्की प्रयत्न करेल स्वतःची काळजी घेण्याचा. पण तुम्ही सगळे सुद्धा तिच्यावर लक्ष ठेवा. कधीकधी भावनेच्या भरात ती तशी वागून जाते. तिला जास्त चालायला लावू नका आणि नेहमी तिच्यासोबत कोणी ना कोणी राहा. आज जी सिच्युएशन आज झाली आहे ती परत होऊ शकते. त्यामुळे तुम्ही सगळ्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुम्ही अबोलीची काळजी घ्या. आता सगळं व्यवस्थित आहे. थोडा पाय तिचा कुठेतरी जोरात पडला, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. अनिशा म्हणाली. इथून पुढे तिची सगळी काळजी घेतल्या जाईल. मी तिला व्यवस्थित समजावून सांगतो. घरातल्यांचंही लक्ष असतं. पण आता रूममध्ये तिच्यासोबत सतत कोणी ना कोणी ठेवावं लागेल. मी तर चोवीस तास तिच्यासोबत राहू शकत नाही, पण मॉम आणि काकूला समजावून सांगतो. त्या तिला एकटं सोडणार नाही. अग्नेय म्हणाला. बरं ठीक आहे, चल आता मी निघते. समर पण काही दिवसांसाठी बाहेर गेला आहे आणि आज मलाही ऑपरेशनमुळे उशीर झाला. आई बाबा आलेले आहेत, त्यामुळे मी निघते. समरचे आईवडील आल्यामुळे अनिशा जास्त न थांबता लगेच निघाली. गौरवला तुझ्यासोबत घेऊन जा, अग्नेय म्हणाला. नाही नको, माझं रोजचं आहे. एकटी जाण्याची सवय आहे.
काळजी करू नको. तू फक्त अबोलीची काळजी घे. बाय. अनिशा म्हणाली तसं अग्नेयने तिला बाय केलं. अनिशा निघून गेल्यानंतर अग्नेय रूममध्ये आला. अबोली, टेन्शन घेऊ नको. काही झालं नाहीये. सगळं ठीक आहे. फक्त इथून पुढे तू स्वतःची काळजी घे. प्रमिला तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. खरं तर सगळ्यांना वाटत होतं की तिला खडसावून सांगावं, पण ती उगाच परत नको त्या गोष्टींचं टेन्शन घेईल म्हणून जे आहे ते विसरून तिला प्रेमाने समजावत होते. प्रमिला बोलते ते बरोबर आहे. सगळं ठीक आहे. होतं असं कधी कधी. थोडा पाय इकडे तिकडे झाला म्हणजे असा त्रास होतो. पण काळजी करू नको. काही लागलं तर आम्हाला आवाज दे. ठीक आहे? रंजना म्हणाल्या तशी ती हो म्हणाली. अबोली, तू दुसऱ्यांचा कोणाचा विचार करू नको. फक्त आपला आणि आपल्या बाळाचा विचार कर. तुला काही लागलं ते फक्त ऑर्डर करत जा. आम्ही सगळे आहोत ना तुझ्या फरमाईश पूर्ण करण्यासाठी. सूर्यजित म्हणाले तशी ती हसली. बरोबर बोललात डॅड. आम्ही कशासाठी आहोत वहिनी? तू फक्त अशी ऑर्डर कर की दुसऱ्या सेकंदाला तुझ्यासमोर सगळं हजर. फक्त तू कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. नाहीतर त्याचा परिणाम आमच्या लाडूवर होतो. गौरव म्हणाला. चला आता त्यांना आराम करू द्या. तुम्ही सगळे झोपून घ्या. रणजित म्हणाले तसे एक एक करून सगळे निघून गेले. अग्नेयने दरवाजा बंद केला आणि तिच्याजवळ येऊन बसला. तिला वाटलं आता अग्नेय आपल्याला बोलेल म्हणून तिने खाली मान घातली. अबोली, काय करायचं तुझं? तो म्हणाला तसं तिने गोंधळून त्याच्याकडे बघितलं. आधीच रडून रडून तिचं नाक लाल झालं होतं. काय करायचं म्हणजे? मी काहीच नाही केलं तरी असं का झालं? ती परत रडायच्या बेतात होती. प्लीज रडू नको. काही झालेलं नाहीये. फक्त इथून पुढे आणखी जास्त काळजी घ्यायची. हे पाच महिने पार केले आहे. अजून फक्त चार महिने स्वतःची काळजी घे आणि तुझी काळजी घ्यायला आम्ही आहोत. तू फक्त आपल्या होणाऱ्या बाळाची काळजी घे. तो तिचे डोळे पुसत म्हणाला तशी ती त्याच्या मिठीत शिरली. आपल्या बाळाला काही झालं का या विचाराने ती घाबरली होती. काही झालं नाही. रिलॅक्स आणि शांत झोप. तो तिला जवळ घेऊन झोपला. हळूहळू तिच्या डोक्यावर हात फिरवत होता. काही वेळाने अबोली शांत झोपली, पण त्याची झोप मात्र उडाली होती. सकाळी अबोली उशिरा उठली. आज अग्नेय घरूनच काम करणार होता. रात्रीच्या प्रकरणामुळे तो घाबरला होता. आज त्याने पूर्ण दिवस अबोलीसोबतच घालवायचं ठरवलं.
तो त्याचं काम करत बसला होता. अबोलीला जाग आली. ती उठून बसली तर समोर अग्नेय लॅपटॉपवर काम करत होता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही आज घरी? ती म्हणाली तसं त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. त्याने लगेच त्याचा लॅपटॉप बाजूला ठेवला आणि तिच्याजवळ येऊन बसला. तिच्या डोक्यावरून हात फिरवला. आता कसं वाटत आहे? त्याने विचारलं तशी ती हसली. मी ठीक आहे, ती म्हणाली. अबोली, आज मी घरूनच काम करणार आहे. मला आजचा दिवस तुझ्यासोबत घालवायचा आहे. आज तू जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. तो म्हणाला तशी ती खुश झाली. प्रॉमिस? तिने लगेच हात पुढे केला. प्रॉमिस करतो, पण त्याआधी एक गोष्ट लक्षात ठेव. मी हे सगळं करायला तयार आहे, पण तू कुठेही हलायचं नाही. तुला जे पाहिजे ते इथेच मिळेल. तो म्हणाला तसं तिचं तोंड पडलं. पण रात्रीच्या प्रकरणामुळे तिने जास्त हट्ट केला नाही. ठीक आहे, मला जे हवं आहे ते सगळं आणून द्यायचं. ती म्हणाली तसं त्याने हातावर हात ठेवला आणि तिला प्रॉमिस केलं. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.